हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रखर हिंदुत्ववादी नेते रामसिंग भाऊ बावरी यांच्याविरुद्ध कंत्राटी महिला डॉक्टर नाहिल खदि माध्यमातून बदनामी करण्याचा धानेरडा डाव उघडकीस आल्यानं खळबळ उडाली आहे घटना नाशिकमध्ये घडली एक वृद्ध व्यक्तीला गंभीर अवस्थेत रस्त्यावर रक्त्याच्या थारोळ्यात पडलेलं पाहून बावरी यांनी तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिका बोलावली मानवतेच्या नात्यानं ना। मदतीचा हात पुढे केला परंतु त्यानंतर जे घडलं ते धक्कादायक होतं डॉक्टर नाहिल खदि नावाच्या कंत्राटी महिला डॉक्टरनं रुग्णवाहिकेतील सेवेला हरताळ फासल्या ती डॉक्टर म्हणाली मेक या संपूर्ण द्वारका फिरू का असा उद्धट सवाल करत तिनं वृद्ध रुग्णाला रुग्णवाहिकेतून उतरवलं बावरी यांनी यावर माणुसकीने वागा असे सांगताच सदर डॉक्टरनं शिवीगाळ धक्काबुक्की केली आणि पोलिसात खोट्या तक्रारीची धमकी देण्यास सुरुवात केली या प्रकारामुळे उप लोकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे सूत्रांच्या माहितीनुसार सदर महिले विरोधात यापूर्वीही रुग्ण आणि सहकार्याने तक्रारी केल्या आहेत तिच्या वागणुकीमध्ये उद्धटपणा मानसिक अस्थैर्य आणि रागीटपणा असल्याच्या बातम्या समोर आल्या दोन लग्न वैयक्तिक जीवनातील अस्थिरता आणि कडू अनुभवाच्या मालकीमुळे तिच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे त्या महिलेला पाठिंबा देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेले लोक हे सोळा ऑगस्टच्या दंगलीत सहभागी मुस्लिम आरोपी होते तसेच सात पीर दर्गा प्रकरणात पोलिसांवर दगडफेक करणारे म्हणून ओळखले जातात या सर्व घडामोडीमुळे हा प्रकार बावरी यांच्यावर खोटे आरोप लावून अडकवण्याचे एक सुनियोजित षडयंत्र आहे असा आरोप करण्यात येत आहे रामसिंग भाऊ बावरी यांनी तात्काळ सिव्हिल सर्जन यांना फोन करून दुसरी रुग्णवाहिका मागवली परंतु तोपर्यंत एक तासाची अमूल्य वेळ वाया गेली होती जखमी वृद्धांच्या जीवाशी हा खेळ होता असंही उपस्थितांनी स्पष्ट केलं यासोबत सदर कंत्राटी महिला नाहिल खदीब व चालक सागर कदम यांच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात बी एन एस तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन तीनशे एक्कावन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय या संपूर्ण प्रकाराची सविस्तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी तसेच दोन धर्मात ते निर्माण करणाऱ्या समाजकंठकांवर सुद्धा कारवाई करावी यासाठी सकल हिंदू समाज व हिंदू एकता आंदोलन पक्षाचे समर्थक आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन दिले बावरी समर्थकांकडून संबंधित डॉक्टर विरोधात चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे त्याचबरोबर हिंदुत्वाचा आवाज दाबण्यासाठी केलेले हे पद्धतशीर कटकारस्थान आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा देखील देण्यात आला आहे यावडी, सकल यावेळी हिंदू समाज हिंदू व एकता आंदोलन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आ, कल जो भी हुआ है, बाबा रामसिंग बावरे, बावरे के साथ, वो गलत हुआ है, एक्चुअली उधर मैं सामने वीकनेस थी। क्योंकि मैं रोज टिमलाई माता मंदिर जाती थी ना उधर मैं खुद होके देखा कि वो औरत और वो जो ड्राइवर जो है दोनों भी बहुत ही बदतमीज़ कर रहे थे बदतमीज़ कर रहे थे मतलब रॉन्ग वर्ड्स लाइक गाली देना ये सब कर रहे थे और हाथ लगाने हाथ ही नहीं लगा रहे थे पेशेंट को और बहुत रफली बात कर रहे थे और बहुत रफली बिहेव कर रहे थे और ऐसा वो जो बयान दिए वो जो एफ आई फाइल की ऐसा कुछ भी नहीं हुआ क्योंकि हमारे सामने ही हुआ और सब जो नेबर से हम सब देख रहे थे सामने सामने थे वो जो नहीं हुआ उसके बारे में वो कंप्लेंट की वेरी रॉन्ग और उसकी जो बिहेवियर है ऐसा लगता है कि वो जानबूझ के जातिवादी के तरफ वो मोड़ना चाहती है ताकि और झगड़ा बढ़े और तमाशा खड़ा हो जाए और ये रॉन्ग ये निषेध करते हैं घडला आणि याच्यातून नागरिकांमध्ये असा एक संदेश जाण्याची शक्यता आहे की एखादा रुग्ण जर रस्त्यावर जखमी होऊन पडला अपघातामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे तर त्याला मदत करायची की नाही कारण आपल्याला सगळ्यांना परिचित असलेले नाशिक शहरात गेल्या पन्नास वर्षांपासून हिंदुत्वाची आणि सामाजिक सेवा करणारे रामसिंग बावरी यांनी अॅम्ब्युलन्सला फोन केला आणि त्या रुग्णाविषयी माहिती दिली अम्ब्युलन्स आल्यानंतर त्या अँब्युलन्स बरोबर एक ज्या डॉक्टर बाई आल्या होत्या त्यांनी रामसिंगजींची अत्यंत उद्धटपणे भाषा तर केलीच पण फोनवर जेव्हा संपर्क केला गेला तेव्हा सुद्धा त्यांची भाषा बरोबर नव्हती त्या आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाला मध्ये घेतलं आणि हा बेवारस रुग्ण आहे म्हणून याला आम्हाला घेऊन जाता येणार नाही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करता येणार नाही या कारणाखाली त्या रुग्णाला खाली उतरवून दिला अँब्युलन्समध्ये एम्ब्युलन्समधून तर हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी होता त्याला रामसिंगजींनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही असं कसं काय करता तो माणूस बेवारस असो किंवा कसो असो तो माणूस आहे तुम्ही माणूस की धर्म विसरले का असा प्रश्न विचारल्यावर त्या बाई आणि त्यांच्या बरोबर आलेले काही लोक हे चिडले आणि त्या या रुग्णवाहिकेची जी संघटना आहे त्याचा फायदा घेऊन आणि अन्य याला जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न करून हा सगळा दुर्दैवी प्रकार घडून पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल केलेली आहे ती खोटी तक्रार केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे आणि सकल हिंदू समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो तसंच याची सगळी पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्या विरुद्ध जी योग्य असेल ती कारवाई कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सगळे हिंदू बांधव करतो